डॉक्टर संपदा मोरे प्रकरण हे महाराष्ट्र कुठल्या थराला गेलेलं आहे हे दाखवणारं प्रकरण आहे. एक नेते भारतीय जनता पक्षाचे रणजित नाईक निंबाळकर यांच्यावरती असा आरोप आहे की ते जे ऊसतोडणी कामगार असतात त्यांना वेठीला धरतात आणि त्यांना मारहाण करून डॉक्टरांवर दबाव आणतात की तुम्ही खोटं फिटनेसचं सर्टिफिकेट द्या, असा दबाव आणतात, असा आरोप त्यांच्यावर आहे. हा सुषमा अंधारे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन केला होता. त्या प्रकरणात जे काही आतापर्यंत घडलंय ते अत्यंत संतापजनक, अत्यंत उद्वेगजनक आहे. पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी तिथे जाऊन क्लीन चिट देणं दुसऱ्याच दिवशी, आरोप झाल्याच्या दुसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत ते तिथे जातात आणि सरळ सरळ रणजित नाईक निंबाळकरांना क्लीन चिट देतात. ही इतकी धक्कादायक आणि इतकी आक्षेपार्ह गोष्ट आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात ही कधीही अशा प्रकारची घडलेली नाही. ही कायदेशीरदृष्ट्या अतिशय चुकीची गोष्ट आहे. मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांच्या विभागाचा एक अधिकारी या प्रकरणात अडकलेला आहे, त्याला अटक झालेली आहे, त्यांच्या पक्षाचा एक नेता त्याच्या मागे आहे असं बोललं जातं आणि मुख्यमंत्री बिनधास्तपणे कुठलाही संकोच न बाळगता, कुठलीही तमा न बाळगता, कायद्याची कुठलीही तमा न बाळगता मुख्यमंत्री बिनधास्तपणे तिथे जातात आणि क्लीन चिट देऊन मोकळे होतात. हे अतर्क्य आहे. म्हणजे हे इतकी धक्कादायक गोष्ट महाराष्ट्राच्या इतिहासात घडलेली नाही. मुख्यमंत्र्यांनी तिथे जाऊन क्लीन चिट देणं याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना, त्यांच्याखाली काम करणाऱ्या पोलिसांना असा संदेश देण्यासारखा आहे की मला या माणसाला वाचवायचं आहे, हा माणूस सोडून काय चौकशी करायची ते करा, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांचं पद संवैधानिक आहे, पण मुख्यमंत्री न्यायाधीश नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हे नीट लक्षात घ्यावं की ते न्यायाधीश नाही आहेत, ते पोलीस सुद्धा नाही आहेत, ते फक्त पोलिसांचे प्रमुख आहेत. त्यांनी असं करणं चूक होतं. दुसरी चूक रुपाली चाकणकर यांनी केली, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. त्यांनी त्या संपदा मोरेच्या चारित्र्यावर प्रश्न निर्माण केले. त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि किमान कायदा त्यांना कळत असेल, माझी अपेक्षा आहे, तसा कळत असेल तर अजितदादांनी त्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा घेतला पाहिजे. जर रुपाली चाकणकर यांना एवढंही कळत नसेल की जरी संपदा मोरेंचे काही संबंध असतील, असा गृहीत धरू की काही अनैतिक संबंध होते, तरी अनैतिक संबंध हे कायद्याच्या कक्षेत येत नाहीत. कोणताही कायदा जर व्यक्ती प्रौढ असतील, दोन व्यक्ती 18 वर्षाच्या पुढच्या असतील, सज्ञान असतील, तर कायदा त्यांना अडवू शकत नाही. ही गोष्ट देखील बेसिक गोष्ट रुपाली चाकणकरांना कळत नसेल तर मला वाटतं की त्या क्वालिफाईड नाही आहेत त्या पदावर राहण्यासाठी, असं म्हणता येईल आपल्याला.